नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या सिरियलमध्ये नंदिनी आणि जीवा यांचं नातं आता कसं फुलणार आहे ते पाहूया. तर इकडे जीवा नंदिनीला विचारतो की तुला मी जे पण बोलतोय ते माझं मन साफ नाहीये असं तुला वाटत आहे का? तर नंदिनी म्हणते की मी जर तुम्हाला प्रश्न विचारला तर तुम्ही नक्की अडचणीत याल. आणि त्यासाठी जीवा म्हणतो काही प्रॉब्लेम नाही, तू विचार. कारण आता जीवाला मूव्ह ऑन करायचं आहे हे आपण पाहिलेलं आहे मित्रांनो. तर आता ते फक्त कशा प्रकारे ते पाहूया आपण. तर इकडे नंदिनी विचारते की तुम्ही टॅटू तो जाळलात कारण मी त्या मुलीपर्यंत पोहोचू नये असं तुम्हाला वाटत होतं आणि त्या मुलीचं टॅटूचं नाव कुणाला दिसू नये किंवा ती मुलगी सगळ्यांसमोर येऊ नये म्हणून तुम्ही हा टॅटू जाळलात, बरोबर की नाही? तर या गोष्टीवर जी जीवा अनुत्तर राहतो, म्हणजे तो उत्तरच देत नाही. आणि आपल्यालाही माहिती आहे की नंदिनीला आता थोडंसं डाऊट आलाय फार्म हाऊसवर जेव्हा पार्थ बोललेला असतो की हा एक एक तास कुणाशी बोलत होता काय माहिती, आणि काव्या तिकडून बोललेली असते की कदाचित गर्लफ्रेंड तर नसेल. तर या सगळ्याचं विचार ती नंदिनी डोक्यात घेत आहे आणि त्यामुळे ती जीवाला क्वेश्चन करते. इकडे दुसरीकडे पार्थ जो आहे दिवसभर काव्या उपाशी आहे म्हणून तो तिच्यासाठी फ्रूट सॅलड घेऊन जातो, पण काव्या ऐकत नाही आणि तिकडे थो थोडं दोघांचं वाद होतं. आणि नंतर न काव्या जीवाचा फोटो घेऊन ती रडत असते की आज दिवसभरात मी एकदाही जीवाला पाहिलं नाही आहे, त्याला शुद्ध आली आहे तरीही मी जाऊन त्याला भेटले नाही आहे. आणि ती ते फोटो पाहून रडत असते. तेवढ्यात तिकडून पार्थ येतो आणि ती म्हणते की या घरात काहीच प्रायव्हसी नाही आहे. आणि ती एकदमच उशीखाली ठेवते आणि पार्थला म्हणते की मला जरा ए सीचा रिमोट देता का? तर पार्थ देतो. तर बेसिकली पार्थला कळेल का लवकरच की जीवाच हा काव्याचा बॉयफ्रेंड आहे आणि काव्याचं पुन्हा तर दुसऱ्यावर प्रेम आहे, त्यामुळेच ती इकडे या नात्यामध्ये मूव्ह ऑन होत नाही आहे. तर डेफिनेटली हे सगळं लवकरच एक्सपोज होणार आहे. आणि जीवा आणि नंदिनी तर आता नंदिनी फक्त एकच कोशिश करणार आहे की जीवा त्या मुलीला विसरून जावं आणि तो तिच्यासोबत मूव्ह ऑन करावा. आणि नंदिनी डेफिनेटली त्यामध्ये सक्सेस होणार आहे हेही आपल्याला माहिती आहे, कारण ती मेन पात्र आहे त्यामुळे होईलच. आणि काव्याही इथे हळूहळू तिचंही सगळं सॉर्ट आउट होईल असं दाखवतील. तर प्लीज मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.